व्हिडिओमध्ये जो आपण वाल बघत आहे तर हा धरती कंपनीचा फर्स्ट वाल आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे व्हायरस टॉलरन्स व्हेरायटी आहे. उत्पादनाचा विचार केला तर लागवडीपासून आठ ते दहा महिन्यापर्यंत आपण या वालापासून उत्पादन हे घेऊ शकतो. याला पानं कमी आणि फुलं आणि शेंगा ह्या जास्त असतात. याचं लाईव्ह उदाहरण म्हणजे तुम्हाला इथून मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा याला किती जबरदस्त अशा शेंगाची सेटिंग झालेली आहे. वरती पण याला शेंगा आहे, फुलं आहे. त्याचप्रमाणे एकच तास नाही तर संपूर्ण तास आपल्या येथे शेंगाने खूप चांगल्या प्रकारे येथे भरलेला आहे. तर त्याच व्हिडिओमधून सांगायचं असं आहे की तुम्हाला जर अशा चांगल्या चांगल्या कंपनीचे जर बियाणे मिळाले तर तुम्हा तुम्हीसुद्धा कमी जागेतून चांगलं उत्पादन हे घेऊ शकता. तुम्हाला धरती कंपनीच्या फर्स्ट वालाचे बियाणे लागले किंवा माहिती लागली, खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करा. शंभर टक्के तुमच्या घरपोच बियाणं जर लागलं तर शंभर टक्के खात्रीशीर बियाणं, फ्रेश पॅकिंगचं बियाणं तुमच्या घरपोच हे दिल्या जाईल. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची जे काही आपण त्या काय म्हणतो त्याला तुमची फसवणूकही होत नाही. तर तुम्हाला जर बियाणे लागले तर खाली दिलेल्या नंबरवर फोन करा. ऑनलाईन बियाचे माग बियाणे तुम्हाला मागवायचे असेल तर फक्त हाच नंबर आहे की ज्याच्यावरून तुम्ही तुमच्या घरपोच बियाणे हे मागवू शकता. तुमची फसवणूक होता कामा नये, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शूट करून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवायची आहे. बियाणे तुम्हाला जो काही लागेल तर ते फ्रेश पॅकिंगचे मिळेल. त्याचप्रमाणे तुम्हाला शंभर टक्के गॅरंटीचे बियाणे मिळेल. आता इथे जर तुम्ही बघत आहे तर अशा प्रकारचा वाल तुमच्या शेतामध्ये सुद्धा तुम्ही हा आणू शकता. हा धरती कंपनीचा फर्स्ट वाल आहे. पद्धतशीर नाव लक्षात ठेवा, धरती कंपनीचा फर्स्ट. बियाणे लागले, खाली नंबर जो देत आहे त्याच्यावर तुम्ही फोन करा. तुमच्या घरपोच बियाणे तीन ते चार दिवसामध्ये हे मिळून जाणार. तुमची कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही याची दक्षता आम्ही आमच्याकडून घेत असतो. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शूट करून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत आहे, जेणेकरून तुमचीसुद्धा येथे फसवणूक होता कामा नये आणि तुम्ही आपल्या कमी शेतातून जास्तीत जास्त उत्पादने घेऊ शकाल. बघू शकता सेटिंग. तर अशा प्रकारे या धरती कंपनीच्या वालाबद्दल ही माहिती होती. माहितीमधून तुम्हाला सांगायचं असं आहे, मी दोन तीन व्हिडिओ बनवून तुम्हाला हेच सांगितले की तुम्ही हे एक वेळा लागवड करून पहा, कारण याचं वैशिष्ट्य जे आहे ना ते वैशिष्ट्य तुम्हाला एवढं जबरदस्त आहे की उत्पादन शंभर टक्के हे मिळवून देणार आहे. तुम्ही कोणता वाल लावता याच्याबद्दल मला माहीत नाही, परंतु तुम्ही हा एक पॅकेट लागवड करा, बाकी तुम्ही दहा पॅकेट कोणत्याही कंपनीची लागवड करा आणि तुम्ही दोघांमध्ये फरक पहा. खरंच तुम्हाला या व्हेरायटीपासून शंभर टक्के चांगलं उत्पादन मिळवून देईल अशी मी एक खात्री व्यक्त करतो आणि तुम्हाला संपूर्ण इथून लाईव्हमधून दाखवतसुद्धा आहे. तर अशा प्रकारे या धरती कंपनीच्या वालाबद्दल थोडीशी तुमच्यासाठी ही माहिती होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचा तेथे हा फायदा होईल आणि त्यांची जी होणारी फसवणूक आहे ही फसवणूक टाळल्या जाईल. तर हा नंबर तुम्ही त्यांना पाठवा, हा व्हिडिओ त्यांना पाठवा, जेणेकरून ते सुद्धा याच्यावरून ऑर्डर हे करू शकतील. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.